नांदेड जिल्ह्यात 14 घरफोड्या करणाऱ्या सराईत आरोपीस ताब्यात घेऊन 7 लाखाहून अधिक रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा नांदेडची कारवाई. नांदेड जिल्ह्यात चोरी, दरोडे, लूटमार अशा 18 गुन्ह्यातील फरार आरोपी नांदेड गुन्हे शाखेने अटक केले. त्यांच्याकडून 7,03,850 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील फरार आरोपीचा शोध व इतर मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस विभागातर्फे देण्यात आली. गेल्या अनेक दिवसापासून नांदेड परिक्षेत्र अंतर्गत घरफोड्या करून पसार होणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेत पथकाने हिंगोली जिल्ह्यातील धानोरा येथून ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून 7,03,850 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला, अशी माहिती अप्पर पोलीस अधिकारी अविनाश कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
हा एक इंटर डिस्ट्रिक्ट घरफोडीचा गँग आहे. त्याचे LCBची टीमने एक चांगली कामगिरी करून एक उघड केलेला आहे. त्यामध्ये जवळपास 14 घरफोडिया हा जे एक सराईत गुन्हेगार होता त्यांचे अटक करून आणि त्यांच्याकडे जवळपास 7 लाख रुपये का हमने मुद्देमाल ते रिकव्हरीसुद्धा झालेली आहे. आणि 14 घरफोडीचे जे गुन्हा होता 2016पासून 2023पर्यंत, हा सर्व 14 गुन्हाचे निष्पन्न झालेला आहे, डिटेक्शन झालेलं आहे आणि काही गुन्ह्यामध्ये रिकव्हरीसुद्धा झालेली आहे. जवळपास 4-5 लोकांचा हा गँग होता, इंटर डिस्ट्रिक्ट गँग, जे लातूर, हिंगोली, नांदेड हा सर्व डिस्ट्रिक्टमध्ये ते ॲक्टिव्ह होता आणि त्याची आणखी त्याच्याकडे रिकव्हरी आणि आणखी अटक हा होण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर आमची.